बांगड्या आणि कटलरीचं साहित्य घेऊन गावी निघालेल्या चिदानंद सुतार यांना तीन तरुणांनी पोलीस असल्याचं सांगून उद्यमनगर परिसरात अडवलं. त्यांच्याकडील रोकड हिसकावून घेऊन त्या तिघांनी पळ काढला. एकोणतीस मे रोजी ही घटना घडली होती. या प्रकरणी राजारामपुरी पोलिसांनी तिघा संशयितांना अटक केली असून त्यांच्याकडून एक दुचाकी आणि रोख रक्कम जप्त केली आहे. शिरोळ तालुक्यातील दत्तवाड इथं राहणारे चिदानंद सुतार हे बांगड्या आणि कटलरी साहित्य विक्रीचा व्यवसाय करतात. अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी चिदानंद सुतार रात्री सव्वा एक वाजण्याच्या सुमारास Kolhapur आतून गावाकडे निघाले होते. त्यावेळी उद्यमनगर परिसरात तीन तरुणांनी त्यांचं वाहन अडवलं आणि पोलीस असल्याचा बहाणा करून झडती घेण्याचा दिखावा केला. त्यानंतर चिदानंद सुतार यांच्याकडील रोख रक्कम काढून घेतली आणि मारहाणीची भीती दाखवून तिघांनी पळ काढला. चिदानंद सुतार यांच्या तक्रारीनुसार राजारामपुरीचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने, सचिन चंदन तसंच पोलीस कर्मचारी विशाल शिरगावकर, संदीप सावंत, अमोल पाटील, सत्यजित सावंत, नितीश बागडे, सुशांत तळप यांनी सीसीटीव्ही फुटेज तपासलं. तसंच खबऱ्यांकडून माहिती मिळवली. त्यानंतर सातारा इथल्या अय्याज मुलानी, स्मित पवार आणि बागल चौकातील शुभम गायकवाड या तिघांना अटक केली. त्यांच्याकडून रोख रक्कम, दोन मोबाईल हँडसेट आणि दुचाकी जप्त करण्यात आली आहे.